अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आंबेगाव येथील जोगेश्वरी महिला बचत गटाच्या महिलांचा एक आदर्शवत उपक्रम साजरा करण्यात आलाय. पहाडदऱ्यातील आदिवासी कष्टकरी महिलांच्या सोबत हा हळदी कुंकवाचा समारंभ साजरा केला गेलाय. एकूण एकशे पन्नास आदिवासी महिलांना भेट म्हणून चटईचं वाटप करून थंडीच्या दिवसामध्ये मायेची ऊब त्यांना दिली आहे. मकर संक्रांतीनंतर महिला हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करून महिला आपल्या मैत्रिणी, नातेवाईक महिला यांना हळदी कुंकूसाठी बोलावून वाण म्हणून एखादी वस्तू भेट देतात. अनेकदा वाण म्हणून आलेल्या वस्तू उपयोगी पडत नाहीत. त्यामध्ये बहुतांशी वस्तू या प्लास्टिकच्या असतात. त्या दिवसानंतर त्या वस्तू अडगळीत पडतात आणि त्याचा उपयोग देखील होत नाही. जोगेश्वरी महिला बचत गटाच्या महिला दरवर्षी एकत्र येऊन ठाकरवाडीमध्ये जाऊन दुसऱ्यांच्या शेतावर रोजंदारीने कामावर जाणाऱ्या आदिवासी समाजातील गरजू महिलांसाठी हळदी कुंकवाचं आयोजन करत असतात. यावर्षी देखील आज रविवारी एकशे पन्नास महिलांना थंडीच्या दिवसात उपयोगी पडणाऱ्या चटईचं वाटप करून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केला आहे. यावेळी धामणीच्या माजी सरपंच रेश्मा बोराडे, पहाडदऱ्याच्या माजी ग्रामपंचायत सदस्या सविता वायकर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं नियोजन जोगेश्वरी बचत गटाच्या अध्यक्षा निर्मला बिडकर, सचिव रेश्मा शिंदे, प्रतिभा खेडकर, सुषमा भोर, भाग्यश्री बिडकर, स्वाती पवार, जया शिंदे, राजश्री शिंदे, प्रमिला शिंदे, अर्चना दरेकर, सविता थोरात, राजश्री ढेपे, प्रियंका टेमकर यांनी केलं. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.